सर्वमंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. मी आहे रीमा, तुमचं माझ्या समर्थ दर्शन या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आता तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून नवरात्रीला सुरुवात होत आहे. दरवर्षी नवरात्रीमध्ये नऊ दिवस दुर्गा मातेच्या नऊ रूपांची पूजा करण्यात येते. हे नऊ दिवस अत्यंत शुभ मानले जातात. तसेच या दिवसात उपवास आणि देवीची पूजा मनोभावे करण्यात येते. या नऊ दिवसांमध्ये त्यांचे नऊ रंग, नऊ रूपे, नऊ नैवेद्य आणि नऊ माळा ह्या वेगवेगळ्या असतात. चला तर आपण जाणून घेऊया या नऊ दिवसांचे नऊ रंग, नऊ रूपे, नऊ नैवेद्य आणि नऊ माळा. पहिला दिवस हा तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार आहे गुरुवार आणि पहिल्या दिवसाचा रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा शिकण्याचा आणि ज्ञानाचा रंग दर्शवला जातो. तसेच या दिवशी देवीचे रूप आहे शैलपुत्री देवी, या देवीची पूजा करण्यात येते आणि गायीचे तूप हे नैवेद्य देवीला दाखवला जातो. तसेच या दिवशीची माळ आहे की पिवळी फुले. पिवळी फुले हे पहिल्या दिवशी देवीला अर्पण करण्यात येतात. दुसरा दिवस हा चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार आहे शुक्रवार आणि या दिवशीचा रंग आहे हिरवा. हिरवा रंग म्हणजे शुभ रंग आहे. हा नवीन सुरुवात, वाढ आणि प्रजनन क्षमतेचे प्रतीक आहे. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा करण्यात येते आणि साखरेचा नैवेद्य देवीला दाखवण्यात येतो. तसेच कमळ किंवा चमेलीची फुले हे माळेच्या रूपात देवीला या दिवशी अर्पण करावीत. तिसरा दिवस हा पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार आहे शनिवार या आणि या दिवशीचा रंग आहे राखाडी. राखाडी रंग हा देखील खूप शुभ आहे. हा रंग शांत आणि मोहकतेचे प्रतीक आहे. या दिवशी चंद्रघंटा देवीची पूजा करावी आणि दुधाचे पदार्थ हे देवीला नैवेद्याच्या रूपाने अर्पण करावेत. म्हणजे जसे पनीर आहे, दुधाची खीर आहे आणि लाल फुले ही देवीला अर्पण करावी. चौथा दिवस हा सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार आहे रविवार. या दिवशीचा रंग आहे नारंगी. नारंगी रंग हा हा देखील शुभ आहे. हा उबदारपणा, अग्नी आणि ऊर्जेचे प्रतीक आहे. या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा करावी आणि गुलगुले हे देवीला नैवेद्य अर्पण करावा आणि देवीला नारंगी फुले हे माळेच्या रूपात अर्पण करावीत. दिवस पाचवा सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार आहे सोमवार. पाचव्या दिवशीचा रंग आहे पांढरा. पांढरा रंग हा शांत आणि प्रसन्नतेचे प्रतीक आहे आणि या दिवशी स्कंदमाता देवीची पूजा करावी आणि देवीला केळी हा नैवेद्य दाखवावा.
तसेच पांढरी फुले किंवा बेलपत्रे हे देवीला माळेच्या रूपात अर्पण करावीत. सहावा दिवस आहे वा आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार. या दिवशीचा रंग आहे लाल. लाल रंग हा सामर्थ्य आणि उग्रपणाचे प्रतीक आहे. या दिवशी कात्यायनी देवीची पूजा करावी आणि देवीला मधा मध हे नैवेद्य दाखवावा. तसेच कर्दळीची फुले हे देवीला माळेच्या रूपात अर्पण करावीत. सातवा दिवस नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे बुधवार आणि या दिवशीचा रंग आहे निळा. निळा रंग हा देखील खूप शुभ आहे. निळा रंग हा समृद्धता आणि शांततेचे प्रतीक आहे. या दिवशी कालरात्री देवीची पूजा करावी आणि गूळ हे देवीला नैवेद्य म्हणून दाखवावा आणि निळी फुले हे देवीला माळेच्या रूपात अर्पावीत. आठवा दिवस दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार. या दिवशीचा रंग आहे गुलाबी. गुलाबी रंग हा दया आणि स्नेह दर्शवतो आणि या दिवशी महागौरी देवीची पूजा करावी आणि देवीला खोबऱ्याचे जे पदार्थ असतात ते देवीला नैवेद्य म्हणून अर्पण करावेत आणि गुलाब किंवा जास्वंदाची फुले ही देवीला माळेच्या रूपात अर्पण करावी. नववा दिवस अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार आहे शुक्रवार आणि जांभळा रंग हा नवव्या दिवसाचा रंग आहे. जांभळा रंग हा उत्सवाचा रंग आहे आणि या दिवशी सिद्धिदात्री देवीची पूजा करावी. देवीला तिळाचे पदार्थ नैवेद्य म्हणून दाखवावा. तसेच लिंबाची माळ करून ती देवीला माळेच्या रूपात अर्पण करावीत. अशी होती नऊ दिवसांची नऊ रंग, नऊ रूपे, नऊ नैवेद्य आणि नऊ माळा. ही नवरात्री तुम्हाला आनंदाची, उत्साहाची आणि भरभराटीची जावो अशी देवीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच पूर्णविराम देते. श्री स्वामी समर्थ. जय माता.